नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनाची पीएम किसान योजना किसान योजना म्हणून लोकप्रिय आहे. ही भारतात एक सरकारची एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे देशभरातील लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देणे आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वर्षातून 3 हप्त्यामध्ये प्रत्येकी 2000 रुपये असे एकूण 6000 रुपये दिले जातात. पीएम किसान सन्मान निधी योजनेचे काय महत्त्वाचे उद्देश आहेत, तर ते या योजनेचे महत्त्व आणि पैलूमध्ये दिसून येते. आणि पहिले जे म्हणजे आर्थिक सहाय्य. आर्थिक सहाय्य शेतकऱ्यांना या दैनंदिन गरजा भागविण्यासाठी आणि शेतीसाठी आवश्यक साहित्य खरेदी करण्यासाठी मदत होते. शेती क्षेत्राचे बळकटीकरण या आर्थिक मदतीमुळे आर्थिक अधिक शेतकरी अधिक गुंतवणूक करू शकतात, तर त्यामुळे शेती क्षेत्रात बळकट होते. तर ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना, शेतकऱ्यांच्या हातात पैसे आल्याने ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळते. सामाजिक सुधारणा, या योजनेमुळे शेतकऱ्यांना एक प्रकारची सामाजिक सुरक्षा मिळते आणि जी त्यांच्या आर्थिक स्थितीसाठी महत्त्वाची. पीएम किसान 18वा हप्ता जे आहे 2024, पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता 2024मध्ये वितरित केले जाणार आहे. या हप्त्यामध्ये काही महत्त्वाच्या काही माहिती आहे. तर रिलीज तारीख जी आहे ऑगस्ट 2024मध्ये आणि रक्कम 2000 रुपये. आता वितरित पद्धत जी आहे लाभार्थ्याच्या बँक खात्यात थेट हस्तांतरण करते येते. तर या हप्त्याच्या यादीमध्ये सर्व पात्र शेतकऱ्यांची नावे असतील आणि त्यांना त्यांच्या बँक खात्यातनी रक्कम थेट हस्तांतरित केली जाते. तर पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 18व्या हप्त्याची स्थिती तपासणे हे लाभार्थ्याच्या आपल्या हप्त्याची स्थिती खालील पद्धतीने तपासू शकता. तर अधिकृत पीएम किसान सन्मान निधीची वेबसाईटवर जा, दुसऱ्या होमपेजवर 18व्या हप्त्याची स्थितीवर क्लिक करा आणि स्थिती तपासा, हप्ता रिलीज झाला आहे की नाही. चौथं म्हणजे मागील हप्त्याचा तारखा तपशील तपासा. यातील काही सोप्या प्रक्रियेद्वारे लाभार्थी त्याच्या पेमेंटची स्थिती समजून तपासू शकतात आणि अद्याप राहू शकतात. पीएम किसानाची 18व्या हप्त्याची लाभार्थ्याची यादी समावेश तपासणे, जे लाभार्थीची यादी आपल्या समावेश तपासण्यासाठी समोरील तुम्ही क्लिक करा, जे सांगितलं आता मी ते पद्धतीने क्लिक करा. पीएम किसान सन्मान निधी योजनेची गव्हर्नमेंट साईट आहे pmkisan.government.in website उघडा. त्याच्यानंतर पीएम किसान लाभार्थीची यादी मेनू शोधा. आपले राज्य, जिल्हा, उपजिल्हा, तहसील, गाव आणि ब्लॉक निवडा. त्याच्यानंतर प्रदर्शित होणाऱ्या यादीची नाव, आपले नाव शोधा आणि आपले नाव यादीत असल्यास आपण लाभ प्राप्त करण्यासाठी पात्र आहात. आणि त्याच्यानंतर पीएम किसान सन्मान निधीच्या 19व्या हप्त्याची अपेक्षित तारीख जी आहे पीएम किसान 19 तारीख जी आहे ते अधिकृतपणे घोषित केलेली नाही. तथापि मागील नोंदीनुसार 19व्या हप्त्याची तारीख जी आहे फेब्रुवारी 2025मध्ये अपेक्षित आहे, अशी अधिकृत घोषणा होताच अचूक तारीख अपडेट केली जाईल. आणि पीएम किसान योजनेचे फायदे जे आहे, पहिलं फायदा म्हणजे प्रत्यक्ष आर्थिक मदत. प्रत्यक्ष आर्थिक मदत, शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत मिळते आणि जी त्यांच्या तत्काळ गरजा भागविण्यासाठी उपयोगी पडते. शेती खर्चात मदत, या रकमेतून शेतकरी बियाणे, खत, कीटकनाशके इत्यादी खरेदी करू शकतात. आणि तिसऱ्या नंबर या कर्जमुक्ती हातभार. कर्जमुक्तीत जे हातभार आहे, या आर्थिक मदतीमुळे शेतकऱ्यांना कर्जमुक्त होण्यास मदत होते. आणि चौथ्या नंबरचे फायदा या ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकवट. शेतकऱ्यांच्या हातात पैसे आल्याने ग्रामीण अर्थव्यवस्थेला मजबूत होते. तर त्याच्यानंतर पाचव्या नंबरचे फायदा आहे शेतीतील गुंतवणुकीस प्रोत्साहन. या आर्थिक मदतीमुळे शेतकरी शेतीत अधिक गुंतवणूक करू शकतात. पीएम किसान योजना ही भारतातील एक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेमुळे लाखो शेतकऱ्यांचा आर्थिक पाठबळ मिळत आहे. 18व्या हप्त्याच्या वितरणासाठी ही योजना शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी निरंतर कार्य करत आहे. तर लाभार्थ्याची आपली स्थिती नियमितपणे तपासणे आणि योजनेचे लाभाचा पुरेपूर फायदा घेणे महत्त्वाचे आहे. शासनाच्या या पुढाकारामुळे भारतीय शेती क्षेत्रात अधिक मजबूत आणि स्थिर होण्यास मदत होते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली याबद्दलची तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.